आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
चाळीसगाव शहरात दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी जोरदार झालेल्या पावसामुळे नगरपालिकेजवळील नगरपालिका कॉम्प्लेक्स मधील खालील गाळा धारकांच्या दुकानात एक ते दोन फूट पाणी शिरल्याने अनेक दुकानदारांचे नुकसान झाले. यामध्ये सलून दुकानदार, कपड्याचे दुकान, फोटोग्राफी दुकान, टॅटू दुकान तसंच पेंटिंग प्रेस यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कॉम्प्लेक्स जवळील नाल्याची साफसफाई न केल्यामुळे या दुकानांमध्ये पाणी शिरल्याचे स्थानिक दुकानदारांच्या वतीने सांगण्यात आले. तसंच सर्व दुकानदारांनी नगरपालिका प्रशासक यांच्याकडे धाव घेतली. नगरपालिका प्रशासक सौरभ जोशी हे शासकीय कामानिमित्त मुंबई येथे गेल्या असल्याने त्यांनी नगरपालिका आरोग्य अधिकारी संजय गोयर, उपमुख्य अधिकारी साळुंके तसंच बांधकाम विभागाचे दीपक देशमुख यांनी यावेळी नाला सफाईसाठी प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी संतप्त झालेल्या दुकानदारांनी यापुढे अशा प्रकारच्या निष्काळजीपणामुळे नगरपालिका तर्फे होऊ नये यासाठी नगरपालिका प्रशासकाने खबरदारी घ्यावी, तसंच आपल्या कर्मचाऱ्यांना समज देण्यात यावी. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.